नर्मदा नदीच्या प्रत्येक दगड शिवलिंग का आहे जाणून घ्या. गंगाप्रमाणेच नर्मदा नदीतून उगम पावणाऱ्या शिवलिंगाला नर्मदेश्वर म्हणतात. हे एक पवित्र आणि चमत्कारी शिवलिंग आहे, ज्याची प्रतिष्ठापना घरामध्ये करावयाची आहे, ज्याची पूजा शास्त्रात खूप फलदायी असल्याचे सांगितले आहे. हे शिवाच्या रूपातील शिवलिंग आहे, सिद्ध आणि आत्मसाक्षात्कार जे भक्ताच्या कल्याणासाठी प्रकट झाले आहे. त्याला वानलिंग असेही म्हणतात. नर्मदेश्वर शिवलिंगाचे महत्त्व. माती किंवा दगडापेक्षा सोन्याने बनवलेल्या शिवलिंगाची पूजा केल्याने करोडोपटीने जास्त फल मिळते असे शास्त्रात सांगितले आहे. बाणलिंग नर्मदेश्वराची पूजा केल्याने सोन्याहून लाख लाखपट अधिक रत्ने आणि रत्नापेक्षा लाखपट अधिक फळे मिळतात. या शिवलिंगाची घरात प्रतिष्ठापना करताना प्राणप्रतिष्ठा करण्याची गरज नाही. गृहस्थांनी दररोज नर्मदेश्वर शिवलिंगाची पूजा करावी, कारण हे शिवलिंग जे कुटुंबात समृद्धी आणते, सर्व सिद्धी आणि स्थिर लक्ष्मी देते. साधारणपणे शिवलिंगावर अर्पण केलेली कोणतीही वस्तू स्वीकारली जात नाही, परंतु नर्मदेश्वर शिवलिंगाचा प्रसाद स्वीकारता येतो. म्हणूनच नर्मदा नदीच्या प्रत्येक दगड शिवलिंग आहे. स्कंद पुराणानुसार एकदा भगवान शिवाने पार्वतीला भगवान विष्णूच्या निद्राकाळात चातुर्मास द्वादशाक्षर मंत्र ओम नमो भगवते वासुदेवाय जप करून तपश्चर्या करण्यास सांगितले. शंकरजींची परवानगी घेतल्यानंतर पार्वतीजींनी चातुर्मासाच्या सुरुवातीला हिमालय पर्वतावर तपश्चर्या करण्यास सुरुवात केली. पार्वतीजी तपश्चर्येत मग्न असताना भगवान शंकर पृथ्वीवर भटकू लागले. हातात डमरू, कपाळावर त्रिपुंड आणि वाढलेले केस घेऊन भगवान शिव यमुनेच्या तीरावर आपल्या मनोहर दिगंबरा रूपात नाचत होते. ऋषींच्या घरी फिरत होते. कधी गाणी म्हणायचे, कधी आनंदात नाचायचे, कधी हसायचे, कधी राग यायचा तर कधी गप्प व्हायचे. त्यांच्या सुंदर रूपाने मोहित होऊन अनेक ऋषींच्या पत्नीही त्यांच्याबरोबर नाचू लागल्या. ऋषींना या वेशात शिव ओळखता आले नाही आणि त्याऐवजी ते त्यांच्यावर रागावले. ऋषी संतापले आणि त्यांनी शिवाला शाप दिला की तो लिंग होईल. भगवान शिव तेथून अंतर्धान पावले. अमरकंटक पर्वताच्या रूपात त्यांचे लिंग रूप प्रकट झाले आणि तेथून नर्मदा नदी प्रकट झाली आणि शिवाची स्तुती केली. तेव्हा भगवान शिवाने वरदान दिले की हे नर्मदे, माझ्या वरदानाने तुझ्या किनाऱ्यावरील सर्व दगड शिवलिंगाच्या रूपात रूपांतरित होतील आणि तुझ्या दर्शनाने सर्व पापे नष्ट होतील. हे वरदान मिळाल्यावर नर्मदाही आनंदी झाली. म्हणूनच म्हणतात, नर्मदेच्या प्रत्येक खडा शंकर आहे. या कारणास्तव नर्मदेतील सर्व दगड शिवाच्या रूपात आहे. हर हर महादेव, जय भोलेनाथ. धन्यवाद.